अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या कुटुंबाची मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेतली आहे. नराधम आरोपीचा एन्काउंटर करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. आरोपीला फाशी होईल की नाही याबाबत शंका असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
तिचा चेहरा ओळखायला येत नाही हे सांगायला प्रसार माध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतायत. खूप मोठमोठ्याले दगडं घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला 3 वर्षाच्या लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, जर खरंच त्या 3 वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका. तुम्ही एन्काउंटर करून टाका. हे चार्जशीट काय लवकर येणार नाही.